नमस्कार मित्रांनो, Viral Indian या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, नुकतेच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीनंतर आता सर्वांचेच लक्ष वेधले आहे ते म्हणजे त्याच्या रिझल्टने. नक्की आता कोणाचे राज्य येणार, राज्याचे मुख्यमंत्री कोण बनणार याच्याकडे सर्वांची आतुरता लागली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया कोल्हापूर जिल्ह्यात महायुती की महाविकास आघाडी सरस ठरणार, भाजप यंदा तरी कमळ फुलवणार का आणि 10 मतदारसंघात कोण कोणाच्या विरोधात लढले हे देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमचं मत देखील व्यक्त करा की तुम्हाला काय वाटतं, महायुती की महाविकास आघाडी कोल्हापूरमध्ये येऊन जाईल. तर जसे की आपल्या सर्वांनाच माहिती आहे, कोल्हापूर उत्तरमध्ये झालेल्या प्रचंड राजकीय उलथापालथीमुळे कोल्हापूर जिल्हा विधानसभा निवडणुकीत सुद्धा चर्चेत आहे आणि महायुतीसह उद्धव ठाकरे यांनीही प्रचाराचा नारळ हा कोल्हापुरातूनच फोडला होता. कोल्हापूर जिल्ह्यात विधानसभेच्या 10 जागा आहेत, तर कोल्हापूर आणि हातकणंगले असे लोकसभा मतदारसंघ आहेत. फक्त करवीरच नव्हे तर अवघ्या देशाचे लक्ष हे लागून राहिलेल्या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेस उमेदवार आणि करवीर संस्थानचे श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांनी 1,54,964 मतांनी विजय मिळवला होता. शाहू महाराज यांच्या विजयाने कोल्हापूरचा शाहू फुले आंबेडकर पुरोगामी चळवळीचा बुलंद आवाज दिल्लीमध्ये आणखी बुलंद झाला. विरोधी संजय मंडलिक यांना 5,99,558 इतके मताधिक्य मिळाले होते. पोस्टल मतदानपासून ते शेवटच्या फेरीपर्यंत शाहू महाराज यांनी घेतलेली आघाडी ही कायमच राहिली. प्रचारातील एक संदर्भही काँग्रेससाठी निर्णायक ठरला होता. आता बोलू आपण कोल्हापूर लोकसभेला काँग्रेसने दुष्काळ संपवला होता. कोल्हापूर लोकसभेला काँग्रेस खासदार निवडून आल्याने काँग्रेसचा 25 वर्षापासूनचा दुष्काळ संपला आहे. 1998 नंतर प्रथमच काँग्रेसचा खासदार विजय मिळवला होता. कोल्हापूर लोकसभेला काँग्रेसची ताकद जास्त असल्याने जागा सतेज पाटील यांनी आपल्याकडे खेचली होती. हातकणंगलेमध्ये अटीतटीच्या लढाईत ठाकरे गटाच्या सत्यजित पाटील सरुडकर यांचा शिंदे गटाच्या धैर्यशील माने यांनी पराभव केला होता. आता पाहू आपण 2019 मध्ये काय घडलं होतं. तर 2019च्या विधानसभा निवडणुकीत कोल्हापूर जिल्ह्यात कोल्हापूर उत्तर, करवीर दक्षिण आणि हातकणंगलेमध्ये काँग्रेसने विजय मिळवला होता. इचलकरंजीमध्ये अपक्ष प्रकाश आवाडे यांनी विजय मिळवला होता. शिरोळमध्येही अपक्ष राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी विजय मिळवला होता.
तसेच कागलमध्ये अजित पवार गटात असलेल्या हसन मुश्रीफ आणि चंदगडमध्ये राजेश पाटील यांनी विजय मिळवला होता. राधानगरीमधून शिवसेनेचे प्रकाश आबिटकर हे विजयी झाले होते. तसेच शाहूवाडीतून विनय कोरे हे विजयी झाले होते. तर आता बघू कोल्हापूर जिल्ह्यातील 10 विधानसभा मतदारसंघातील प्रमुख लढती कोणत्या होत्या. कोल्हापूर दक्षिण या मतदारसंघाचं बघायला गेलं तर भाजपचे अमल महाडिक विरुद्ध काँग्रेसचे ऋतुराज पाटील यांची प्रमुख लढत आपल्याला पाहायला मिळाली. कोल्हापूर उत्तर मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे राजेश क्षीरसागर विरुद्ध महाविकास आघाडी पुरस्कृत राजेश लाटकर यांची प्रमुख लढत आपल्याला पाहायला मिळाली. तसेच करवीर मतदारसंघातून काँग्रेसचे राहुल पाटील विरुद्ध शिवसेनेचे शिंदे गटाचे चंद्रदीप नरके यांची लढत प्रमुख ठरली. तसेच हातकणंगले मतदारसंघातून काँग्रेसचे राजूबाबा आवळे विरुद्ध शिवसेना शिंदे गटाचे सहयोगी उमेदवार अशोकराव माने हे उभे होते. इचलकरंजी मतदारसंघाचे पाहिलं गेलं तर भाजपचे राहुल आवाडे विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे मदन कारंडे यांची प्रमुख लढत आपल्याला पाहायला मिळाली. तसेच शिरोळ मतदारसंघातून देखील काँग्रेसचे गणपतराव पाटील विरुद्ध शिवसेना शिंदे गटाचे सहयोगी उमेदवार राजेंद्र पाटील म्हणजे यड्रावकर हे उभे होते. कागल मतदारसंघामध्ये देखील राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार गटाचे समरजित सिंह घाटगे विरुद्ध अजित पवार गटाचे हसन मुश्रीफ यांची लढत आपल्याला पाहायला मिळाली. चंदगड मतदारसंघाचं बोललं गेलं तर अजित पवार गटाचे राजेश पाटील विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरदचंद्र पवार पक्षाचे नंदाताई बाभुळकर विरुद्ध भाजपचे बंडखोर शिवाजी पाटील अशी तिहेरी लढत आपल्याला पाहायला मिळाली. त्यानंतर राधानगरी मतदारसंघाचं बोलायला गेलं तर शिवसेना शिंदे गटाचे प्रकाश आबिटकर विरुद्ध शिवसेना ठाकरे गटाचे KP Patil आणि अपक्ष AY Patil यांची तिहेरी लढत आपल्याला पाहायला मिळाली. आणि शेवटचा मतदारसंघ म्हणजे शाहूवाडी. तिथे जनसुराज्याचे विनय कोरे विरुद्ध शिवसेनेचे ठाकरे गटाचे सत्यजित पाटील सरुडकर यांची प्रमुख लढत आपल्याला पाहायला मिळाली. तर मित्रांनो, ही होती कोल्हापूर विधानसभेच्या नुकत्याच पार पडलेल्या इलेक्शनबद्दलची थोडीफार माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. तसेच तुमचं मतही मांडा की तुम्हाला काय वाटतं, कोण आपल्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनेल. आणि या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा व अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी Viral Indianला व्हिजिट करा.